नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवी भूगोल धडा आहे सातवा लोकसंख्या या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, सो that तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओज जेव्हा अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तेही बघता येतील. चला स्टार्ट करूयात. आपला प्रश्न पहिला, खालील विधाने पूर्ण करा. आणि यामध्ये अ, जन्मदर हा मृत्यूदरापेक्षा अधिक असल्यास लोकसंख्या, पर्याय दिलेले आहेत कमी होते, वाढते, स्थिर होते आणि अतिरिक्त होते. तर आपलं उत्तर आहे यातला पर्याय दुसरा हा आहे आ, जन्मदर हा मृत्यूदरापेक्षा अधिक असल्यास लोकसंख्या वाढते. पुढे प्रश्न आ, डॅश वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येत होतो. पर्याय दिलेले आहेत 0 ते 14, 14 ते 60, 15 ते 60 आणि 16 ते 59. आणि उत्तर आहे 16 ते 59 वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येत होतो. प्रश्न ई, समाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार डॅश घटकांवर अधिक अवलंबून असतो. कोणते पर्याय दिले आहेत बघा, लिंग गुणोत्तर, जन्मदर, साक्षरता आणि चौथा पर्याय आहे स्थलांतर. तर उत्तर आहे समाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार साक्षरता घटकावर अधिक अवलंबून असतो. विद्यार्थ्यांनो, प्रश्न दुसरा, खालील विधाने तपासा व अयोग्य विधाने दुरुस्त करा. अ, प्रदेशाच्या क्षेत्रफळावरून लोकसंख्येची घनता समजते. तर हे विधान आहे चूक. सो उत्तरामध्ये आपण लिहिलं अयोग्य. प्रदेशाचे क्षेत्रफळ व तेथील एकूण लोकसंख्या या बाबींच्या आधारावरून लोकसंख्येची घनता समजते. आ प्रश्न, साक्षरतेमुळे प्रदेशातील लोकसंख्येची गुणवत्ता ठरते आणि हे विधान आहे योग्य.
प्रश्न ई, ज्या प्रदेशातून लोकसंख्येचे स्थलांतर होते त्या प्रदेशातील मनुष्यबळावर विपरीत परिणाम होतो. म्हणजे ज्या प्रदेशामध्ये लोकांचे स्थलांतर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी होते तर तिथले जे मनुष्यबळ आहे याच्यावरती परिणाम होतो. तर हे विधान बरोबर आहे. उत्तरामध्ये आपण लिहिलं आहे योग्य. प्रश्न ई, अधिक आर्थिक सुबत्ता म्हणजे प्रदेशाचा विकास होय. तर हे विधान आहे चुकीचे. सो इथं उत्तरामध्ये आपण अयोग्य लिहितो आहोत. बरोबर विधान बघा, अधिक आर्थिक सुबत्ता व त्याचप्रमाणे लोकसंख्येचे उच्च जीवनमान, जीवनाची अधिक गुणवत्ता, समान संधीची उपलब्धता आणि स्वातंत्र्य म्हणजेच त्या प्रदेशाचा विकास होय. प्रश्न, विकसनशील देशांचा मानव विकास निर्देशांक 1 असतो. तर हे आहे चुकीचं. उत्तरामध्ये आपण अयोग्य लिहिलं आहे. विकसनशील देशांचा मानव विकास निर्देशांक 0.50 ते 0.60 च्या दरम्यान असतो. पुढचा प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ, लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात कोणत्या बाबी विचारात घेतल्या जातात? विद्यार्थ्यांनो, उत्तर आहे लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात पुढील बाबी विचारात घेतल्या जातात. पहिला क्रमांक लिंग गुणोत्तर. लोकसंख्येचे स्त्री व पुरुष याप्रमाणे लिंगानुसार लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात वर्गीकरण केले जाते. दुसरा मुद्दा आहे वयोगट रचना. 15 वर्षाखालील, 15 ते 59 आणि 60 वर्षावरील अशा वयोगटानुसार लोकसंख्येचे वर्गीकरण केले जाते. तिसरा आहे कार्यानुसार रचना. प्रदेशातील लोकसंख्येचे कार्यकारी व अकार्यकारी अशा गटात वर्गीकरण केले जाते. आणि चौथा आहे निवासस्थानानुसार रचना. प्रदेशातील लोकसंख्येची विभागणी ग्रामीण अथवा नागरी अशा निवासी गटात केली जाते. आणि पाचवा मुद्दा आहे साक्षरतेनुसार रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासामध्ये लोकसंख्येचे साक्षर व निरक्षर असे साक्षरतेनुसार वर्गीकरण केले जाते.
प्रश्न आ, लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या आणि अनुकूल व प्रतिकूल घटकांची यादी तयार करा. उत्तर आहे लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे अनुकूल घटक. पहिल्यांदा बघूयात. स्थान, प्राकृतिक रचना, हवामान, मृदा, खनिज संपत्ती, शेती, कारखानदारी, नागरीकरण, वाहतूक, बाजारपेठा, आंतरराष्ट्रीय शांतता, अनुकूल सामाजिक रूढी व परंपरा. हे झाले अनुकूल असे घटक. आता प्रतिकूल घटक बघूयात. लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे प्रतिकूल घटक. स्वच्छ हवा, पाणी, सूर्यप्रकाश या घटकांचा तुटवडा, पर्वतीय व दुर्गम प्रदेश, नापीक मृदा, खनिज संपत्तीचा तुटवडा, वाहतुकीच्या सोयींचा अभाव, राजकीय अस्थिरता, प्रतिकूल राजकीय धोरण, कारखान्यांचा अपुरा विकास, आंतरराष्ट्रीय अशांतता किंवा युद्ध आणि अनुकूल सामाजिक रूढी व परंपरा. प्रश्न पुढचा आहे ई, लोकसंख्येची घनता अधिक असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या असतील? म्हणजे ज्या ठिकाणी लोकसंख्या जास्त आहे अशा प्रदेशामध्ये काय समस्या असतील? बघा याचं उत्तर. लोकसंख्येची घनता अधिक असलेल्या प्रदेशात पुढील समस्या असतात. सगळ्यात पहिल्यांदा दारिद्र्य समस्या वाढते, बेरोजगारीचे प्रमाण वाढते, गुन्हेगारीची समस्या वाढते, जल, वायू, हवा, मृदा यांचे प्रदूषण देखील वाढते, कमी आर्थिक विकास इत्यादी समस्यांना तोंड द्यावे लागते आणि निवाराच्या समस्या निर्माण होतात. पुढचा प्रश्न ई, लिंग गुणोत्तर कमी असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या जाणवतात? म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये कमी अधिकपणा असणे, म्हणजे पुरुषांची संख्या अधिक असणे, स्त्रियांची संख्या कमी असणे. तर अशा प्रदेशात कोणत्या समस्या बघा. उत्तर, लिंग गुणोत्तर कमी असलेल्या प्रदेशामध्ये पुढील समस्या जाणवतात. लिंग गुणोत्तर कमी असलेल्या प्रदेशात स्त्रियांचा जन्मदर कमी असतो, स्त्रियांवरील अत्याचारात वाढ होते.
विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चौथा प्रश्न बघणार आहोत, भौगोलिक कारणे द्या. अ प्रश्न, लोकसंख्या हे महत्त्वाचे संसाधन आहे. आपल्याला कारणे द्या विचारलेलं आहे, तर उत्तर बघा. पहिला मुद्दा, एखाद्या प्रदेशाच्या विकासासाठी लोकसंख्या हा एक महत्त्वाचा घटक आहे. दुसरं, लोकसंख्येची एकूण संख्या व एकूण गुणवत्ता या घटकांवर कोणत्याही देशाचा सामाजिक, आर्थिक व सांस्कृतिक विकास अवलंबून असतो. ज्या देशाची लोकसंख्या ही प्रमाणापेक्षा अधिक असेल आणि लोकसंख्येची गुणवत्ता कमी असेल तर त्या देशाचा विकास संथ गतीने होतो, हळूहळू होतो. आणि ज्या देशाची लोकसंख्या ही पर्याप्त असेल, म्हणजे जेवढी हवी आहे तेवढी असेल आणि लोकसंख्येची गुणवत्ता देखील उच्च असेल तर त्या देशाचा विकास जलद होतो. अशा प्रकारे लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. प्रश्न आ, कार्यकारी लोकसंख्या गट महत्त्वाचा असतो. तर कार्यकारी लोकसंख्यामध्ये लोकसंख्येचा असा गट की ज्याच्यामध्ये कार्य करणारे, काहीतरी काम करणारे जी लोक आहेत त्यांना कार्यकारी लोकसंख्या गट म्हणतो. उत्तर बघा, कार्यकारी लोकसंख्या गटात 15 ते 59 या वयोगटातील लोकसंख्येचा समावेश होतो. 15 पेक्षा कमी आणि 60 पेक्षा जास्त या अकार्यक्षम वयोगटातील व्यक्ती या कार्यकारी लोकसंख्येवरती अवलंबून असतात. म्हणजे लहान मुलं आणि वयस्कर व्यक्ती या 15 ते 59 वयोगटातील ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यावरती अवलंबून असतात. तिसरा, देशातील कार्यकारी व्यक्ती व्यवसाय किंवा नोकरी करतात आणि त्याद्वारे देशाचा आर्थिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावतात. कार्यकारी लोकसंख्या अधिक असेल तर देशाचा विकास जलद गतीने होण्यास मदत होते, म्हणून कार्यकारी लोकसंख्या गट हा महत्त्वाचा असतो. पुढचा, वयोगट रचनेचा अभ्यास आवश्यक आहे का ते बघा. वयोगट रचनेचा अभ्यासातून देशातील बालक, युवक, तरुण, प्रौढ असे तसेच वृद्धांचे प्रमाण समजते. वयोगट रचनेच्या अभ्यासातून देशातील अकार्यक्षम आणि कार्यक्षम लोकसंख्येचे प्रमाण समजते, म्हणून वयोगट रचनेचा अभ्यास आवश्यक आहे.
ई प्रश्न, साक्षरतेचा विकासाशी थेट संबंध असतो. उत्तर, पहिला मुद्दा, साक्षरतेचे प्रमाण अधिक असलेला देश आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अधिक प्रगत होतो. दुसरा मुद्दा, साक्षरतेचे प्रमाण कमी असलेला देश आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या कमी प्रगत असतो. तिसरा मुद्दा, जीवनमान, जीवनाची गुणवत्ता, उपलब्ध संधी आणि स्वातंत्र्य या घटकांशी साक्षरतेचा प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे संबंध असतो. अशा प्रकारे साक्षरतेचा विकासाशी थेट संबंध असतो. प्रश्न ओ, मानवी विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते. बघा उत्तर, पहिला आरोग्य, शिक्षण आणि आर्थिक हे तीन निकष मानवी विकास निर्देशांक ठरवताना विचारात घेतले जातात. म्हणजे त्या लोकांचं आरोग्य, तिथल्या लोकांचं शिक्षण म्हणजे साक्षरता आणि तिथल्या लोकांचं आर्थिक. देशातील राष्ट्रीय उत्पन्नाच्या, आयुर्मानाच्या आणि साक्षरतेच्या आधारे देशाचा मानव विकास निर्देशकांचे मूल्य ठरवले जाते. तिसरा मुद्दा, मानव विकास निर्देशांक देशातील नागरिकांचे जीवनमान, नागरिकांना मिळणाऱ्या संधी, सामाजिक कल्याण, जीवनमानाची गुणवत्ता, नागरिकांचे स्वातंत्र्य, लोकांचे समाधान इत्यादी घटक निर्देशित करतो. म्हणून मानव विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते. आता आहे प्रश्न पाचवा, टिपा लिहा. यामध्ये अ लिंग गुणोत्तर, तर याबद्दलची आपल्याला टीप लिहायची आहे. उत्तर बघा, एखाद्या प्रदेशातील दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या म्हणजे लिंग गुणोत्तर होय. लिंग गुणोत्तर पुढील सूत्राद्वारे काढले जाते. काय सूत्र आहे बघा, लिंग गुणोत्तर प्रमाण स्त्रियांची एकूण संख्या डिवायडेड बाय किंवा छेद आपण म्हणतो त्याला, पुरुषांची एकूण संख्या गुणिले 1000.
दर हजारी पुरुषामागे स्त्रियांची संख्या कमी असल्यास त्यास लिंग गुणोत्तर कमी आहे असे मानतात, तर दर हजारी पुरुषांच्या मागे स्त्रियांचे प्रमाण जास्त असल्यास हे लिंग गुणोत्तर जास्त आहे असे मानतात. लिंग गुणोत्तरावर पुरुषांचे बहिस्थलांतर, स्त्रियांचा जन्मदर इत्यादी घटक परिणाम करतात. दुसरा आहे टिपा लिहामधला प्रश्न, वयोगट रचना. उत्तर बघा, एखाद्या प्रदेशातील लोकसंख्येतील उपघटक जेव्हा वयोगटानुसार विचारात घेतले जातात तेव्हा त्यास लोकसंख्येची वयोगट रचना असे समजले जाते. आता वयोगट रचनेच्या अभ्यासातून देशातील बालक, युवक, तरुण, प्रौढ तसेच वृद्धांचे प्रमाण समजते. वयोगट रचना अभ्यासातून देशातील कार्यक्षम आणि अकार्यक्षम लोकसंख्येचे प्रमाण समजते. शासनाची विविध धोरणे ठरवत असताना वयोगट रचना उपयुक्त ठरते. आणि प्रश्न ई, साक्षरता. समाजामध्ये काही लोक साक्षर असतात तर काही निरक्षर असतात. आपल्या देशात व्यक्तीस लिहिता वाचता येत असेल तर तिला साक्षर समजले जाते. साक्षरतेचा शेकडा प्रमाण हे त्या प्रदेशातील लोकसंख्येच्या गुणवत्तेवर प्रकाश टाकते. वय वर्ष 7 पेक्षा अधिक वयोगटातील लोकांचे वर्गीकरण साक्षर किंवा निरक्षर अशा गटात केले जाते. साक्षरता हा घटक सामाजिक व आर्थिक प्रगतीचा निर्देशांक समजला जातो. साक्षरतेचे प्रमाण अधिक असल्यास देश सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रगत होतो. साक्षरतेमुळे सुसंस्कृत व प्रगतशील समाज निर्माण होतो. तर विद्यार्थ्यांनो, इथे हा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.